पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम राम कृष्ण
कृष्ण हरी. म्हणे काय झाले येते कोण नेईल स्वमित्रा ते दमोनिया सकळ भूते लोकपाळा ते दमविना.
ग्रंथकर्ते नाथ महाराज कथा सांगू लागले. कथा भाग अशा प्रकारचा आहे. भगवंताच्या दोन प्रकारच्या लीला आहेत. त्यापैकी पहिली लीला म्हणजे नरलीला आणि दुसरी नारायण लीला. त्या नारायण लीलेमध्ये ज्यावेळेस रामचंद्र प्रभू प्रविष्ट झाले, क्रोध आवेश ज्याला म्हटलं जातं, क्रोधामध्ये प्रभू रामचंद्र सांगू लागले, काय झालं मला, रडतो का? येथे म्हणजे या दशेमध्ये, या अवतारामध्ये, या अवतार रडण्याच करताय का माझा सामर्थ्य नाही का माझ्यामध्ये? क्रतुम अक्रतुम अन्यथा क्रतुम ही शक्ती माझ्यामध्ये कोण नेतो माझ्या लक्ष्मणाला? कथाभाग अशा प्रकारचा आहे, ज्याला आपण पंचकरण पंचकरण म्हणतो. आता इथं पंचकरण सांगणारे माझ्यापेक्षा ज्ञानी माणसं आहेत, पण आल्या भागात हे करीतो माझे मित्र स्नेही आमचे रमाकांत महाराज कुट्टे, रामराव महाराज चाटे विशेष तज्ञ आहेत आपल्यापेक्षा, पण त्यांच्यासमोर पंच पंचीकरण का झालं आणि कसं झालं याची थोडीशी दिग्दर्शन मी करत आहे. कारण ज्यावेळेस भगवंताच्या इच्छेप्रमाणे एका महाभूताचे दोन भाग करण्यात आले, दोन भागापैकी अर्धा भाग आपल्याकडे स्वतंत्र राखला गेला, अर्धा भाग राहिला, अर्ध्या भागाचे पुनश्च चार भाग करण्यात आले. एक अष्टमांश एक अष्टमांश ज्याला म्हटलं जातं, तत्वरूपानं सांगितलं जातं. त्यानं त्याच्या आपल्याकडचा त्याला द्यायचा, त्याच्याकडचा त्याला द्यायचा, अर्ध्या भागामध्ये याला तत्व म्हटलं जातं. ज्यावेळेस माणूस, प्रत्येक माणूस दोन प्रकारचं ओझं घेऊन फिरत असतो, एक मी आणि माझं, हे प्रत्येक जणाचं बरोबर ओझं चाललेलं आहे. आणि हेच ओझं कम करण्याकरता गुरु शिष्याला उपदेश करतात, बा शिष्या, तू ज्याला मी म्हणतोस ना ते तू नोहेस, तू ज्याला माझं म्हणतोस ना ते तुझं नोहे. मग देहाउसना आणला पाचाचा, पंचमहाभूताचा देह आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. प्रभू रामचंद्र सांगतात त्या पंचमहाभूताने माझ्या लक्ष्मणाबरोबर विरोध केलेला आहे, काय करीन लोकपाळासहित पंचमहाभूताचं दमन करण्याची माझ्यामध्ये सामर्थ्य आहे.
प्रतविने दमिने धरित्री दुहिला औषधी समग्री मी त्या भुवन जमीन बानाग्री सौमित्री शरीरी उठी तवा
उठी जावा कुठपर्यंत? इथपर्यंत. पहिलं महाभूत ज्याला म्हटलं जातं पृथ्वी. कारण प्रभू रामचंद्र सांगू लागले पूर्वीच्या काळी पृथ्वी राजा, आता का झालं कशा प्रकारचं झालं नको आहे आणि वेळ आपल्याला थोडा ओढ ओढत्या वेगामध्ये घ्यायचे. पृथ्वी राजानं पृथ्वीचं दमन केलं, पृथ्वीला काय बनवलं? औषधी काढल्या, दोहिल्या औषधी सामग्री औषधी काढल्या, पृथ्वीच्या ठिकाणी शिंतरल्या गेल्या. सुजलाम सुफलाम पृथ्वी बनवली गेली. गावाचं नावाचं धनुष्य घेऊन तिचं दमन केलं. प्रभू रामचंद्र सांगू लागले मी त्याही पेक्षा अधिक पटीनं पृथ्वीचं दमन करेन, कारण काही पृथ्वी आहे गंधवतीला म्हटलं जातं, गंधवती. अपान नावाच्या वाहनावरती आरूढ होते, नागाच्या ठिकाणी बसते आणि गंध विषयाचं सेवन करते, म्हणून हिला काय म्हटलं जातं? गंधवती म्हटलं जातं. आता हाडाचा जो भाग आहे पृथ्वीचा तो स्वतंत्र भाग आहे, त्याला अस्थि हाड म्हणतो, कठीण म्हणतो. पाण्याचा भाग आहे तो मांसाचा भाग आहे, तेजाचा भाग आहे, नाडीचा भाग आहे, वायूचा भाग आहे, त्वचेचा भाग आहे, रोम आकाशाचा भाग आहे, तो केसाचा भाग आहे. तत्वरूपानं जोपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या शरीराच्या ठिकाणी कार्य करत नाही ना तोपर्यंत त्या पृथ्वी नावाच्या महाभूताचं दमन करेन.
अगस्ती ऋषीने चिंती सोशिला पंपती मी त्याहून करीन ख्याती तिरी जगती कोरडी.
कोराडी. आता दुसरं महाभूत आहे, शब्दशः अर्थानं चालणार आहे, मी जास्त वाढवणार नाही. पुढचं महाभूत आहे ज्याला आपनाम पाणी म्हटलं जातं. प्रभू रामचंद्र सांगू लागले पाणी नावाच्या महाभूतानं विरोध माझ्या लक्ष्मणाबरोबर केलेला आहे. काय करीन? पूर्वीच्या काळी अगस्त्य ऋषी आपल्याला माहित आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे आले होते विंध्यागिरीचा गर्वहरण करण्याकरता. मधामध्ये दोघ जण होते आता पॅनविलवर, एकानं अन्न व्हायचं एकानं अन्नदाता व्हायचं. त्यानं मधल्यानं हाक मारायची, आल्याच्या नंतर त्या ठिकाणी खायचं, खाल्ल्याच्या नंतर यानं पोट फाडायचं, बाहेर यायचं. तोच प्रसंग अगस्त्य ऋषीवरती आलेला आहे. अगस्त्य ऋषीवरती आल्याच्या नंतर अगस्त्य ऋषीने खाल्लं, यानं हाक मारली, दादा. अगस्त्य ऋषी सांगितलं, बेटे आता दादा बिदा म्हणायचं का? विचार केलाय ना, भागो भागो आगे भागो, सबसे प्यारी काय तो सबसे प्यारी जान आहे. जीवाच्या बेनं समुद्रात गेला. अगस्त्य ऋषी म्हणले त्याच्या तर पलीकडे जाणार नाहीस ना. आचमन केलं, आचमन एक आचमनामध्ये सागर शोषण केला. प्रभू रामचंद्र सांगले अगस्त्य ऋषीने निश्चिती शोषियला अपांपती, मी काय करीन त्याही पेक्षा तिन्ही जगताच्या ठिकाणचं पाणी संपवून टाकेन. कुठपर्यंत?
स्वमित्राची जीवन श्री आणून देईल धन करी तव करीन गोवरी बाणधारी पंची.
इथपर्यंत. कुठपर्यंत?
इथपर्यंत माझ्या लक्ष्मणाच्या ठिकाणची जी जीवन स्त्री सतरावी ती जीवन कला, कारण ती जीवन कला साध्य व्हायला पाहिजे. कारण प्रत्येक ब्रह्मरंध्र ज्याला म्हणायचं, त्या ब्रह्मरंध्रापासून आपल्या पुढजिभेच्या ठिकाणी पाणी टिपकत असतं आणि हे त्याच्यावर योगी योग साधना करीत असताना हजार वर्ष जगत असतो, हजार वर्ष. मग माझा लक्ष्मण कोण आहे? योग्या योगी योग्या साधली जीवन कळा, ती जीवन कळा माझ्या लक्ष्मणाला साध्य व्हायला पाहिजे. आणि ती जीवन कळा साध्य होण्याकरता पाण्यानं तत्वरूपानं कार्य करायला पाहिजे. लाळ, मूत्र, शुक्र, शोणित आणि ग्रम हे तत्वरूपानं माझ्या लक्ष्मणाच्या शरीराच्या ठिकाणी कार्य करत नाही ना तोपर्यंत पाणी नावाच्या महाभूताचं दमन करणार आहे.
ते ते देशी सोसीन तव सत्य होय लक्ष्मण अन्यथा महावात्रेन निशेष शोषीन शोषीन तेजासी.
तेज नावाचा महाभूत आहे, या तेज नावाच्या महाभूतानं माझ्या लक्ष्मणाबरोबर विरोध केलेला आहे. काय करीन, भगवंताच्या ठिकाणचं जे तेज आहे ज्याला महातेज म्हटलं जातं, कारण या तेजानं प्रभू रामचंद्र सांगू लागले, तेजानं हे चंद्रमशा चग्नो, चंद्र सूर्याला ते सूर्याला सुद्धा तेज माझ्यापासून निर्माण झालेलं आहे. त्या तेजाला तेजानं आकर्षित करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. जोपर्यंत तेज तेज तत्वानं माझ्या लक्ष्मणाच्या शरीराच्या ठिकाणी कार्य करत नाही, क्षुधा, तृषा, आळस, निद्रा, कांती हे तेजाचं लक्षण आहे. माझ्या लक्ष्मणाला हे तेजाचं लक्षण माझ्या लक्ष्मणाच्या शरीराच्या ठिकाणी कार्य करायला पाहिजे. आणि जोपर्यंत तेजाचं तेजत्व तत्वरूपानं कार्य करत नाही ना तोपर्यंत दमन करणार आहे.
बाल्य महाशून्य भरडीन प्राचीन सगळ्या प्रपंचन जव लक्ष्मणाचा निज प्राण स्वर्ण आपण आणून देई.
याच्या पुढचं महाभूत आहे ज्याला वायू म्हटलं जातं. या वायू नावाच्या महाभूतानं माझ्या लक्ष्मणावर प्रयत्न केलेला आहे. वायूची पोकळी पूर्ण भरून काढीन, या वायूला दमन करेन. या वायूनं तत्वरूपानं माझ्या लक्ष्मणाच्या शरीराच्या ठिकाणी कार्य करायला पाहिजे. चलन, वलन, धावन, आकुंचन, प्रसारण ही चालता आलं पाहिजे, उठता आलं पाहिजे, वळता आलं पाहिजे. ही क्रिया कुणाच्या तत्वाची आहे? वायूनं होतं, वायूनं. पण वायूचं जर आपलं अधिष्ठान काढून घेतलं ना, ही शरीराची क्रिया काय होते? बंद पडते. माणसं म्हणतात वारं गेलं, वारं अंगावून गेलं. अंगावून वारं जाते का? अंगातून वारं जाते? अंगातून वारं निघून जाते, अंगावून वारं जात नाही. आणि अंगातून वारं निघून गेलं ना मग आपल्याला आराम करावं लागते. ही अवस्था निर्माण होते. हे वायूचं तत्व आहे. तत्वरूपानं जोपर्यंत कार्य करत नाही ना तोपर्यंत मी दमन करणार आहे.
स्वभवानी चिदाकाश घोटी सगळ्याची आकाश सौमित्राचे रेखा सावकाश जव होय.
साव होय. भगवान परमात्मा पाचव्या महाभूताचं लक्षण सांगू लागले गेले. शरीराच्या ठिकाणी पाचव्या महाभूताचं लक्षण काय आहे? ज्याला चिदाकाश म्हटलं जातं. शोभवनिया चिदाकाश. शोभवनिया आकाश पाच प्रकारामध्ये आहे. कठ्य आकाश, उदर आकाश, हृदय आकाश, कंठ आकाश, शिर आकाश किंवा चिदाकाश. या चिदाकाशाला क्रोधाविष्ट करायचे, कारण हृदयाची धडकन माझ्या लक्ष्मणाच्या काय झालेली आहे? असावकाश झालेली आहे. सावकाश चालत नाही, कमी होते जास्त होते, कमी होते जास्त होते. ही धडकन व्यवस्थित करण्याकरता रक्त सर्क्युलेशन हृदयाकडे जायला पाहिजे आणि रक्त शुद्धीकरण करून मेंदूचा ताळ ताळा बरोबर राहायला पाहिजे चिदाकाशाच्या ठिकाणचा. आणि रक्त शुद्धीकरण करण्याचं कार्य त्या चिदाकाशाकडून करून घ्यायचं मला. आणि ते चिदाकाशाकडून केल्याच्या नंतर माझ्या लक्ष्मणाच्या हृदयाला पोहोचिती करायचे. आणि बाकी जे आकाश आहे त्याचं वर्णन करायचे, त्याचं वर्णन, त्याचं दमन करणार आहे. कुठंपर्यंत दमन करणार आहे? जोपर्यंत आकाशाचे तत्व आकाशाचे तत्व तत्वरूपाने कार्य करत नाहीत. काम, क्रोध, शोक, मोह आणि भय आता दुःखाला कारण आहेत. कामानं दुःख आहे, शोकानं दुःख आहे, मोहानं दुःख आहे, भयानं दुःख आहे, असणे आवश्यक आहे. तत्वरूपानं जोपर्यंत शरीराच्या ठिकाणी कार्य करत नाही तर तोपर्यंत दमन या
दमवानी दिशाची पोकळी भरीन चिदानंद कलोळी जव सौमित्राचे कर्ण बिडी आहार बाळी निगे शब्दा.
कल्लोळी असं हे असं आहार बहाळी एक गेली ओळीमध्ये पुन्हा वाचा.
नाही.
नाही गेली. नाही गेली.
नाही गेली, कशी नाही गेली मग?
नाही.
दमोनिया सकळ देव
हे तर माझा तुमची आहे, बरोबर आहे.
शोभोनी
हा, ही दबोनी सकळ देव ही ओळी राहिली. हा वाचा. हा गेली कशी नाही? हा बोला, वाचा तुम्ही.
दमवानी दिशाची पोकळी भरीन चिदानंद कलोडी.
हा नाही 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 त्याच्या पाठीमागं दमोनिया सकळ देव उडविली त्यांची माव.
उडवीन त्यांची माव.
दमोनिया सकळ देव उडविन त्याची माव करिता ती सौमित्र सावयव ते लागव करीन.
हा
जाती की
नाही ना, आमची गाडी पटरीच्या बाहेर जाते. झाली की म्हणजे तुमचं चालतंय कसं हो भागत आहे, पण आमची गाडी चलत नाही. सगळं देव सर्व देव. आता आतापर्यंत प्रभू रामचंद्र ज्याला स्थूल देह म्हटलं जातं, आपण स्थूल देह जे उघड्या डोळ्यानं दिसतो, जो नाचतो त्याला स्थूल देह म्हटलं जातं, स्थूल देह. आणि आता सूक्ष्म देहाकडे जाऊ लागले. सूक्ष्म देहाकडे जाताना स्थूल देहाचं निरसन करायला पाहिजे. देहाच्या निराशे पाविजे ठाया, या देहाचं निरसन करायला पाहिजे. सूक्ष्म देहाकडे जाऊ लागले त्यावेळेस आपल्या शरीराच्या ठिकाणी सिक्युरिटी करण्याकरता, राखण करण्याकरता देवदेवता येतात. प्रभू रामचंद्र सांगू लागले, या देवतांनी काय केलेला आहे? विरोध केलेला आहे. काय करेल यांचं जे कपट आहे ना, मायावी स्वरूप आहे ना, त्यांचं दमन करेन.
दम
त्यांचं कुठंपर्यंत, जोपर्यंत माझ्या लक्ष्मणावर सावयव मैत्रीचा हात समोर करत नाही तोपर्यंत. बोला
दमवाली दिशाची पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी जव स्वामित्राचा कर्ण बिळी हळबाळी निगे शब्द.
आता आहार आता पंचज्ञानेंद्रिय, त्या पंचज्ञानेंद्रियापैकी पहिलं ज्ञानेंद्रिय आहे कान आहे. आदिभूत, अध्यात्म आणि आदिदैवत. इंद्रिय त्याचं कार्य आणि त्याची दैवता. इंद्रिय काय? कान आहे. कान, कानाचं कार्य काय आहे? कानाचं कार्य ऐकणे आणि संतुलन राखणे. संतुलन राखण्याची क्रिया कान करत असतात आणि याची दैवता आहे दिशा आहे. प्रभू रामचंद्र सावलेल्या दिशा नावाच्या दैवतेनं त्यात केलेलं आहे. त्या दिशांची पोकळी भरडून काढीन. माझ्या लक्ष्मणाच्या कानाच्या ठिकाणी, कानाच्या कर्णकल्लोळामध्ये, शब्द नात्रांचे बघा शब्द कसे आहेत, कर्ण कल्लोळी, कर्ण कानाच्या कल्लोळामध्ये तर शिवहम सोहम तो शब्द आहे, कल्लोळ आहे त्याला, आणि ती कानामध्ये अवस्था आहे. बाह्य कान कर्ण, मध्य कान आणि आंतरकान. त्या आंतरकानाच्या ठिकाणी ह्या आवाज गेला पाहिजे आणि आंतरकानाच्या ठिकाणी कर्णपटल आहे, त्या कर्णपटलावरती ध्वनी गेली पाहिजे. आणि ज्यावेळेस कर्णपटलावर ध्वनी जाते ना त्यावेळेस आहाळ बहाळी रिगे शब्द तिथून ठळक जोपर्यंत शब्द निघत नाही ना तोपर्यंत दमन करणार.
बाण पाडोनी सूर्याशी खंडोनी उदयताशी घेईन हिरोनी तेजासी नेत्री लक्ष्मणासी भरिना.
पुढचं ज्ञानेंद्रिय ज्याला आपण डोळा म्हणतो, डोळा, डोळा पाहणार आहे, पाहणे ही क्रिया आहे त्या डोळ्याची. आणि प्रत्येकाचा डोळा कॅमेरा जसा असतो ना, ह्याचा कॅमेरा जसं डोळ्याचं काम आहे, कॅमेऱ्याने मध्ये कॅच करायचं आणि कॅमेऱ्याने कॅच केल्याच्या नंतर केलेलं कुठं जातं? गॅलरीमध्ये बघावं लागतं, बरोबर आहे, गॅलरीमध्ये. तसं आहे ना, डोळ्याने कॅमेऱ्याने कॅच करायचं आणि कॅच केल्याच्या नंतर मेंदूच्या कॅमे कॅमेऱ्यामध्ये जातं, मेंदूची जी गॅलरी आहे तिथं जातं. आणि मेंदूला बाहेरचं ज्ञान सांगण्याचं कार्य, आता मेंदूला डोळे येतात पण मेंदूला बाहेरचं ज्ञान कोण सांगतं? डोळा सांगतो. डोळा याची दैवत आहे सूर्य आहे. सूर्य या सूर्यानं कैद केलेला आहे, माझ्या लक्ष्मणाला दिसत नाही. काय करेन? बाण सोडीन. सूर्याच्या दोन प्रकारच्या अवस्था, एक उगवती आणि दुसरी मावळती, दोन्ही अवस्था बंद करेन. माझ्या लक्ष्मणाच्या डोळ्याच्या ठिकाणी लेस रूपाने त्या सूर्याला बसवीन आणि माझ्या लक्ष्मणाला पाहायला लागेल. बोला.
अश्विनी देव दोन्ही निरोध केला हे घ्राणी त्याचा कंदाची खडोनी सौमित्री घराणी ओपिना.
अश्विनी देव दोन्ही चौथण्याचे पोर. आता का झाले, कुठं झाले, कशापासून झाले हे आता मला सांगायचं नाही. दोन्ही दोन्ही दोघ जण होते, एक म्हणले नाही तिथं, दोघ जण म्हणले, दोघ जण. नासत्य आणि दसरथ या दोघांची नाव आहेत. नासत्य का म्हटलं त्याला? नासत्य का म्हटलं? नाकापासून जन्मले म्हणून नासत्य त्यांना नाव प्राप्त झालं. आयुर्वेदिकामध्ये त्याला औषध डॉक्टर म्हणून, औषधी म्हणून, आयुर्वेदिक म्हणून त्यांना नावाजलं गेलं. त्यांना नाकाच्या ठिकाणी बसवलं गेलं. आता नाकाचं कार्य काय आहे? सुगंध दुर्गंध घेणे, नाकामधून गेलेली हवा ओलसर करणे आणि ओलसर करून खाली फुफ्फुसाला पोहोचवणे. कुठून जाते हवा फुफ्फुसाला? आणि हे जर ओलसर करून थंड हवा करून फुफ्फुसाला नाही झाली तर फुफ्फुसावर सूज येते माणसाच्या. म्हणून हे कार्य करण्याकरता त्यांना तिथं बसवलं. त्या अश्विनी देवदेवाने हे संपावर गेले, संपावर काय करेन, याचा कंदाचे खनन मुळापासून उपडून घेईन, माझ्या लक्ष्मणाच्या नाकाच्या ठिकाणी बसवीन आणि सुगंध दुर्गंध घ्यायला लावीन.
वरुणाचे गाळोनी घाणा देणे निरस केली रसना गोडी हिरोनी आणि न जाना ते तवीन सौमित्राची.
पुढचं ज्ञानेंद्रिय ज्याला जीभ म्हटलं जातं, याची दैवता कोण आहे? वरुण आहे. वरुण. जिभेचं कार्य काय आहे? चव घेणे. आंबट, तिखट, खारट, तुरट, गोड आणि मधुर सहा प्रकारची चव घेते. दुसरंही कार्य आहे जिभेचं, बकळ कार्य आहे. बोलायचं कार्य कुणाकडे आहे? उगा इथं बसून बघा, बोलायचंय तुम्हाला, जीभ गच्च दातानं दा हातानं दाबून धरायची आणि बोलायचं. बघा, इथं बघू नका, घरी गेल्यावर बघा, बोलता येत नाही. चांगलायचं कार्य कुणाचं आहे? जिभेचं आहे. इकडून तिकडे ह्या दाबाडातून त्या दाबाडाकडे ढकलायचं, मध्ये खाल्लेलं कुणाकडे कार्य आहे? जिभे जिभे पण जिभेकडे बकळ कार्य. दैवतावरून द्वैत केलेलं आहे. त्यानं काय केलं? निरस, कोणताच रस माझ्या लक्ष्मणाच्या जिभेला कळना. काय करीन? त्याला घाण्यात टाकीन, त्याचं तेल काढीन, माझ्या लक्ष्मणाच्या जिभेवर मात्रा रूपाने टाकीन आणि सहा प्रकारची चव माझ्या लक्ष्मणाला चाकायला. बोल.
वायुने मांडली घास घास केला सौमित्र मंद स्पर्श पिळोनी त्याचा प्राणांश करीन सुस्पर्श सौमित्रा.
मंद स्पर्श. पुढचं ज्ञानेंद्रिय ज्याला त्वकिंद्रिय त्वचा म्हटलं जातं. हे त्वचा आहे ना, त्वचा, त्वचेनं काय केलं माहित आहे का? त्वचेचं कार्य काय आहे? पहिले कार्य ब्याऐंशी तुकडे ह्या शरीरामधले, हे ब्याऐंशी तुकड्याचं गाठोडं करून बांधायचं कार्य कुणामध्ये कुणामुळे झालं? ह्या त्वचा. आणि हे जर नसतं तर हे हाड तिकडं ते हाड तिकडं पळालं असतं. हे कार्य साधण्याकरता त्वचेनं कार्य केलं. दुसरं कार्य म्हणजे त्वचेचं पोळलं, भाजलं, टोचलं, शीत, उष्ण, मृदू, मधला जे मसाला आहे ना ह्याला राखायचं आणि सांभाळायचं कार्य ह्या त्वचेचं आहे. याची दैवत आहे वायू आहे वायू. हिनं द्वैत केलेलं आहे. काय करीन? त्या वायूचा प्राणांश काढीन, माझ्या लक्ष्मणाच्या त्वचेच्या ठिकाणी करीन आणि स्पर्शजन्य ज्ञान माझ्या लक्ष्मणाला जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत दमन करीन.
इंद्रिय मांडिले निर्वीर्य केले बाहुदंड खेचोनिया त्याचे तोंड सबळ भुजदंड करीना.
असं पाहिजे. कारण ज्ञानेंद्रिय झाली. आता पाच कर्मेंद्रिय, यापैकी पहिलं कर्मेंद्रिय याला भुज म्हटलं जातं, हात म्हटलं जातं. याची दैवता कोण आहे? इंद्र. इंद्र इंद्र हाताचं कार्य आहे देवाणघेवाण करणे, आदान प्रदान करणे, उचलणे, फेकणे, हाताकडणे, लांबवणे, ही क्रिया वजन उचलण्याची हाताचं कार्य. हातानं अनेक कार्य आहेत हो, अनेक. पण इथं मला थोडं पंचदशीवाल्याने हे कार्य का घातलं नसेल हाताचं म्हणतो मी. फेकणे, उचलणे हे कार्य केलं, पण दान करणे हे कार्य हाताचं आहे ना. दानेन पाणी न कंकलेन, दान केल्याशिवाय त्या हाताला माझ्या लक्ष्मणाला शोभा नाही. हे कार्य बंद पडलेले, याची दैवता कोण आहे? इंद्र. इंद्र याने काय केलं? बंड केलं. मोठे लोक बंडच करत असतात, मोठे लोक असंच करत असतात, पण आपण त्यांना अदल घालावं लागते. प्रभू रामचंद्र साहेब त्याचे ठेचीने तोंड, त्या बेटाचं इंद्राचं तोंड ठेकण्याचं सामर्थ्य माझ्यात आहे. बोला.
यम संतरे दोघाती क्षीण केली शरीर शक्ती त्याशी लावणी ख्याती अक्षय निश्चिंती सौमित्र करीना.
पुढचं कर्मेंद्रिय ज्याला गुत्त म्हटलं जातं, कार्य काय आहे? याची दैवता यम आहे. कार्य काय आहे? कठ्या आकाशाच्या ठिकाणी साठलेला मल उत्सर्जित करण्याची क्रिया करतं. थोड्या भाषेत माफीमधून सांगू का, रात्री खाल्लेला माल सकाळी पार्सल करण्याचं कार्य जे करतं ना, त्याची दैवता इंद्र आहे. यम आहे, यम. यमाला बी तुम्ही जास्त समजत जाऊ नका बरं का, खराब. यम आहे म्हणून बरं आहे आपलं, नाही तर यम जर रागावलं आणि क्रोधावलं ना, मग डॉक्टराकडे जावं लागलं. डॉक्टर काय झालं, मल्ला रोज झाला, कायम घ्या, विरोचन घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, ही भानगड करायची नसली तर यम दैवताची पूजा करायची. अक्षय कार्य, क्षय झालेलं हे कमी पडलेलं ते कायम स्वरूपानं कार्य करावं, अशा प्रकारचं कार्य करून घे.
ब्रह्मयाने केला निरोध खुंटला रती स्वदानंद त्याचा छेदोनिया बात अखंडानंद भरिला.
स्वानंद. पुढचं कर्मेंद्रिय ज्याला उपस्थेंद्रिय म्हटलं जातं, लिंगेंद्रिय म्हटलं जातं, याची दैवता ब्रह्मदेव आहे. कार्य काय आहे? मूत्र त्याग करणे, रती स्वानंद सुखाचा भोग घेणे. दैवता ब्रह्मदेव आहे. रामचंद्र प्रभू सांगू लागले, ब्रह्मदेवा सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, ए हे विषय सुख सोडून दे. नित्यानंदा पुढे आनंद तो कोण, विषय सुख बाई बापुढे, विषय सुख सोडून दे.
ओ
जोपर्यंत माझ्या लक्ष नित्यानंद प्राप्त होत नाही ना तोपर्यंत मी दमन. बोला.
केली उपेंद्र छळनोती खुंटली गमना गमन शक्ती त्याची लावण्या ख्याती उर्मिला पती उठविना.
हा पायाची शक्ती आहे. उपेंद्र, इंद्र आणि उपेंद्र तोच वामन आहे. गमन आगमन, जाण्या येण्याची क्रिया बंद पडलेली आहे. ख्याती लाईन पराक्रम दाखीन. बोला.
बळीने द्वारपाल केला मंत्री विक्रम भला खिळोनी सौमित्राच्या पाऊला चालविन माझा सुखे.
द्वारपाल केला तोच वामन.
बळीराजाच्या द्वाराच्या ठिकाणी गेला आणि गपचूप बसत नाही. त्याने खोड केली माझ्या लक्ष्मणाबरोबर. काय करीन? माझ्या लक्ष्मणाच्या पावलाच्या ठिकाणी जडवीन आणि माझ्या लक्ष्मणाला सुखानं चालायला लावीन.
नभे दिला विशेष खुंटला शब्द बुडवून त्याचा शून्यवाद आणि हात शब्द काढिला.
शब्दाची दैवता नभ आहे, नभ आकाश. दैवता अग्नी आहे खरी. एक शब्द जर उच्चार करायचा म्हटलं तर आठ प्रक्रिया आम्हाला करावं लागतात. तेज प्रज्वलित होत, अग्नी प्रज्वलित, पण कपाळपिटी आला मेघाच्या, म्हणून नभ आहे नभ. या नभानं द्वैत केलेलं आहे. त्या नभाचे जे शून्यत्व, अलिप्तता ज्याला म्हणायची, अलिप्तता अवस्था. शून्यत्व अवस्था म्हणजे अलिप्तता अवस्था त्याची. कारण आकाश किती शून्यत्वामध्ये, आकाशाला काही चिटकत नाही, म्हणून तो शून्यत्ववाद नाहीसा करीन आणि माझ्या लक्ष्मणाकडून अनुहात ध्वनी, जो शब्दाशिवाय आघाताशिवाय होणारा जो शब्द आहे ना, तो शब्द त्याच्याकडून काढून घेईन. बोला क्षयरोगे
चंद्र पिढीला छेरोगे तरी निश्चळ न राहे मुगे सौमित्राचे मन नेले वेगे मूर्तीत करोनी राहिला.
संपलं. आता राहिलं फक्त फक्त अंतःकरण चतुष्ट. अंतःकरण चतुष्ट, अंतःकरण चतुष्ट म्हणजे काय? अंतःकरणातील होणाऱ्या वृत्तीचा बदल तदनाम अंतःकरण चतुष्ट. यापैकी मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मन आहे मन, मनाची दैवत आहे चंद्र आहे चंद्र. चंद्राला क्षयरोग झाला म्हणले क्षयरोग. होय, क्षयरोग म्हणजे टीबी. चंद्राला टीबी कोणची झाली? पक्षवाडे पक्ष जोडे, हे चंद्राचे दुःख गाडे. क्षयरोग झाला. मनाधिष्ठ चंद्राशी, मने पिढीले चंद्राशी, व्यभिचारून या गुरुपत्नीशी क्षयरोगी तो पावला. क्षयरोग झाला त्याला, क्षयरोग. गपचूप बसत नाही, संकल्प विकल्प करण्याचं कार्य, असं का तसं का, हे का ते काही संकल्प विकल्प त्याच्या मनाच्या ठिकाणी. हे चंद्राने माझ्या लक्ष्मण द्वैत केलंय, काय करेल आयुष्य
आई सदन निमित्तासी विसरोनी निज धर्मासी सांडोनी संकल्प विकल्पासी उठविन सौमित्रासी निर्विकल्प.
कैशे. आता इथं दोन प्रश्नार्थक शब्द होतो. कैशे रामा कैशे आयुष्य दमीन, कैशे आयुष्य दमीन सांडून या स्वधर्माशी. त्यानं त्याचा स्वधर्म सोडला पाहिजे. चंचल ही मन कृष्ण, चंचलपणा त्याचा सोडला पाहिजे. त्यानं संकल्प विकल्प सोडला पाहिजे. त्यानं संकल्पही नाही केला पाहिजे आणि विकल्पही नाही केला पाहिजे. मी तू पण जाऊ दे धुरी, एकची घोंगडी पंगरोहरी.
जाऊ दे
या निर्विकल्पावबोधाच्या ठिकाणी माझा लक्ष्मण उठला पाहिजे.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंदा उडवीन त्याच्या ब्रह्मपद सौमित्रासी विकल्प सुत स्वरूप पाल बोध जव धरी.
मनाला जोडून बुद्धी लावली, मनाला जोडलं आणि मनाच्या पाठीमागे लगेच काय केली? बुद्धी दिली त्यांनी. इथं दुसरं दिलं नाही. कारण का? संकल्प विकल्प मनाने करायचे आणि केलेल्या संकल्पाचा निश्चय कुणा करायचा? बुद्धीने करायचा. ते बुद्धी, बुद्धीची दैवता ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाने दैत केलेला आहे, त्याला शिक्षा. बोला. हा,
रुद्र अहंकार केला अक्षीण त्याशी सोहम मार करीन सवर्तका संवारून धरी स्वरूपाभिमान जव सौमित्र.
अहंकाराची दैवता दोन व्हायला लागल्या. रुद्र आहे, महादेव आहे, महादेव. पण काही वेळेस माणसाला खाली यावं लागतं, बारीक व्हावं लागतं. संगतीचा माणूस सब भेटे पर लंगुटे यार न भेटे म्हणते ना माणूस. केवढा बी मोठा साहेब झाला, लंगुटी यार जर समोर कुठं गेलतास रे, या भाषे एकेरी भाषेत बोलतोय ते. तसं हे दोघं जण जवळचे, रामपूजी सदाशिवन भजन करी महादेव, दोघं जण एकमेकाचे. रामचंद्र प्रभू सांगले, महादेव आहे, अहंकाराचे दैवत आहे, त्यांनी माझ्या लक्ष्मणात द्वैत केलेलं आहे, काय करीन त्याशी सोहम मार करीन. शहाण्याला शहाण्याला शब्दाचा मार असतो, शहाण्याला जास्त नसतं बोलायचं. थोडक्यामध्ये शहाण्याला मी महादेवाकडे जाईन, महादेवाला सांग, देवा तुम्ही आमचे गुरु ना, लक्ष्मण माझा भाऊ ना, मग माझ्या भावाबरोबर तुमच्यासारख्यानं असं करणं सोबत आहे का? एवढं जरी बोललं तर बस झालं. आणि एवढ्यावर जमच नाही गेलं तर अंतक अंतकाला सुद्धा संहार करण्याचं माझ्यामध्ये सामर्थ्य आहे.
विष्णू यवल्या त्वरित तरी सौमित्रा सारथी तरी तो करीन पददूत सर्वगत देश धडी.
विष्णूची ताजी दैवत आहे, त्याला ते धुरले. हा सांगितलं की
लक्ष्मणे विरहे जान पूर्ण शोभला रघुनंदन अंतक अंतक होऊन धनुष्य बाण सजिले.
अंतक अंतक लक्ष्मणाचा विरह झाला, काळाचे कर्तन का धनुष्य बाण. हा
मारीन राक्षस सकाळ जाईल हे जगतील झाला प्रभू काळा काळ रघुवीर.
ए काळाचा कर्तन का प्रभू रामच्या धनुष्य हातात.
काळ मांडला युगात लोकपाळ हरबलित राम होता गुणान्वित डोळे झाकीत प्रळय रुद्रे.
प्रळय रुद्राची सुद्धा झापडी पडाय सामर्थ्य.
ब्रह्मा म्हणे काय झालं काळ विनम्र मांडले जुने कष्ट मज ओढले पुन्हा कसे सेतुआ ब्रह्मांड रचले.
ब्रह्मदेव म्हणले कसा झाला, डबल करा निर्माण.
होता सकळ वाढ बळती मरकटे सैराते.